ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
बघूया काय होतंय. दिवा प्रज्वलित झालेला आहे, याचा अर्थ तुमच्यावर काही करणी कोणी केलेली नाही. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. या कार्यक्रमाचं आगळं वेगळं उद्घाटन झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. शक्यता आहे, त्याच्यामुळे गडबड करायची नाही.
सावकाश सावकाश.
बघा, हा विद्यार्थी चालतोय, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. शाबास.
हां, येतो. हं.
सावकाश चाला, एकदम कोपऱ्यावर पाय ठेवू नका आणि हळूहळू चाला, काहीही होणार नाही.
हा, सावकाश, बरोबर. नाही.
शाबास.
सावकाश सर.
हा चला, आता झोपणार आहे कोण त्याच्यावर? बघा, सहज पद्धतीने तो झोपलेला आहे. एकदा जर झोपाल तर घरची गादी टाकून द्याल आणि असा पाठ बनवून घ्याल, त्यामुळे छान वाटतंय झोपायला, काही घाबरायची कारण. शाबास. मॅडम छानपैकी चालताय, छान, शाबास. बघा मॅडम टोचताय का काही? काही?
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
त्याच्यानंतर आपला कार्यक्रम संपेल. पहिला संकल्प आहे, मी एक एक वाक्य सांगेन, तुम्ही फक्त मागे म्हणा. माझ्या आयुष्यातील सर्व प्रश्न मी माझी विवेकबुद्धी वापरून आत्मविश्वासाने व त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींच्या सहाय्याने सोडवीन. दुसरा संकल्प आहे, मी कोणतेही गंडेदोरे, भोंदू बाबाबुवा, मांत्रिक तांत्रिक यांच्या नादी लागणार नाही. तिसरा संकल्प आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन, शोधक बुद्धी आणि मानवतावाद जोपासणे या भारतीय संविधानात सांगितलेल्या कर्तव्यांचे मी पालन करीन. चौथा संकल्प आहे अतिशय महत्त्वाचा, मी कोणतेही वाईट व्यसन करणार नाही. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा संकल्प आहे, कारण तुम्ही समाजकार्याचे विद्यार्थी आहात, माझा काही वेळ आणि बुद्धी मी चांगल्या माझ्या आवडीच्या समाजकार्यासाठी देईन. मनपूर्वक धन्यवाद. Thank you.